नगरकडून पाथर्डीकडे जात असलेल्या एस टी बसच्या चालकाने बसमधील एका तरुणीची छेड काढली. संबंधित तरुणीने या चालकाचे चाळे ओळखून घरच्या नातेवाईकांना फोन करून कळवले. हा प्रकार लक्षात येताच करंजी बस स्टँडवर एस टी पोहोचताच प्रवासी उतरण्या अगोदरच संबंधित चालकाने बस तिथे सोडून धूम ठोकल्याचे दिसले. दरम्यान बस चालक पळून गेल्याने बसमधील इतर प्रवाशांवर मात्र रात्रीच्या वेळी करंजी बस स्टँडवर बराच वेळ थंडीत कुडकुडत उभे राहण्याची वेळ आली. याबाबत समजलेली माहिती अशी की शनिवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास नगरकडून पाथर्डीकडे जात असलेल्या पाथर्डी डेपोच्या बसमध्ये पाथर्डी तालुक्यातील एका गावची तरुणी होती. ती बसमधील ड्रायव्हरच्या डाव्या बाजूला असलेल्या सिंगल सीटवर बसलेली होती. एस टी बस पाथर्डीकडे येत असताना या बस चालकाने या युवतीशी बोलण्याचा प्रयत्न करत तिच्याशी गैरवर्तन करण्याचा प्रयत्न केला. चालकाचे शाब्दिक चाळे ओळखून या तरुणीने करंजी घाट सुरू होण्याअगोदरच आपल्या नातेवाईकांना या प्रकाराबाबत कळवले. त्यानंतर घरच्या कुटुंबियांनी देखील करंजी इथे थांब, आम्ही तिथे येतो असे म्हणत या तरुणीला धीर दिला. हा प्रकार चाळेखोर चालकाच्या लक्षात आला आणि करंजी बस स्टँडवर प्रवासी उतरण्याच्या बहाण्याने बस थांबवत चालकाने क्षणाचाही विलंब न करता या युवतीचे नातेवाईक करंजीत पोहोचण्याच्या आत बस सोडून तिथून पळ काढला. काही वेळात त्या तरुणीचे नातेवाईक तिथे पोहोचले, मात्र चालक पसार झाला होता. त्यामुळे पाथर्डी डेपोचा हा बस चालक मार खाता खाता थोडक्यात बचावला. दरम्यान उगाच बदनामी नको म्हणून प्रकरण पोलीस चौकीपर्यंत गेले नाही. काही वेळानंतर चालकाची व्यवस्था करून प्रवासी पुढील प्रवासाकडे निघाल्याचे दिसले. एसटी बसच्या चालक व वाहकांकडून महिला प्रवाशांना अशा गैरकृत्याची बिलकुल अपेक्षा नाही. एसटीचा प्रवास सुखाचा आणि सुरक्षिततेचा मानला जातो, परंतु काही चालक वाहक अशा घटनांमुळे या सुरक्षित सेवेला देखील बाधक ठरत असल्याच्या संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत, असे म्हणणे वावगे ठरणार नाही. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मन्यार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.